Maharashtra राज्य स्थापनेपासून गेली 64 वर्ष तमाम मराठी माणूस ज्या निर्णयाची वाट पाहत होता तो निर्णय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी झाला. केंद्र सरकारने माय मराठीसह 5 भाषांना अभिजात दर्जा बहाल केला. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबाबत घोषणा केली आणि महाराष्ट्रातील 15 कोटीहून अधिक मराठी माणसांची छाती अभिमानाने भरून आली. महाराष्ट्र राज्याचे महायुतीचे सरकार असून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही केंद्र सरकारचे आभार मानत मराठी भाषेला दिलेला अभिजात दर्जाने मराठी माणसाचे मान गर्वाने उंच झाल्याचे सांगितले. याबाबत नाशिकमधील महिलांनी, नागरिकांनी आपले मत व्यक्त केले.
आज केंद्र सरकार व राज्य सरकारने महाराष्ट्रातील मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा दिला त्याबद्दल काही महिला आपल्या समेत आहेत, आपण त्यांच्याशी हितगुज करून त्यांनाच विचारू. ताई, आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, या संदर्भात आपण काय सांगाल?
64 वर्षापासनं हा जो निर्णय आहे हा प्रलंबित होता, तो काल आपल्याला मराठी भाषेला म्हणजे राज्यभाषा म्हणून अभिजित दर्जा मिळाला आहे. याच्यासाठी मी सर्वप्रथम केंद्र सरकारचे आणि महायुती सरकारचे खूप खूप आभारी आहे की ज्यांनी आमचा हा जो मराठी माणूस आहे त्याची छाती आज गर्वाने फुलली आहे की आज आमचा जो इतक्या वर्षाचा प्रश्न प्रलंबित होता तो त्यांनी मार्गी लावला आहे. त्यासाठी मी सर्वप्रथम सरकारचे खूप खूप आभार मानते. तसेच आज आम्ही त्यानिमित्ताने पेढे वाटप करून हा आनंद उत्सव साजरा करत आहोत की आमचा जो मराठी माणसाचा जो भाषेचा जो दर्जा आहे तो आम्हाला मिळाला आहे, त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे आणि आम्ही सगळ्या महिलांच्या वतीने सरकारचा खूप आभार मानते. तसेच तोंड गोड करतो आम्ही सगळ्यांचे.
मराठी भाषेला राज्यभाषा म्हणून जो अभिजात दर्जा दिला त्याबद्दल मी केंद्र सरकार व महायुती सरकारचे खूप खूप आभारी आहे.
8 वर्षापासून प्रलंबित असलेला मराठी भाषेला दर्जा मिळावा, अभिजात दर्जा मिळावा यासाठी खूप प्रयत्न होता. तो काल नवरात्रीच्या पहिल्या पावन दिवशी हा आम्हाला मराठी भाषेला दर्जा मिळाला, त्याबद्दल आम्ही केंद्र शासन आणि राज्य शासनाचे खूप खूप आभार मानतो. सर्वांचे
महायुती सरकारचे खूप खूप आभारी आहे. भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दिल्याबद्दल महायुती सरकारचे आम्ही खूप खूप आभारी आहे.
मराठी भाषा ही भारताचा अभिमान आहे. या अद्वितीय भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल सर्व मराठी भाषिकांचे अभिनंदन. हा सन्मान म्हणजे मराठी भाषेने आपल्या देशाच्या इतिहासात दिलेल्या समृद्ध सांस्कृतिक योगदानाचा गौरवच आहे. मराठी भाषा ही कायमच भारतीय वारशाचा आधारस्तंभ राहिली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे.